नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचं आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल काय, येत्या 30 दिवसात आता देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा बाजारभाव होणार 5000 पार. होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल आहे. काय येत्या 30 दिवसात आता देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा बाजारभाव होणार 5000 पार? हा तुमच्या मनातील सर्वात महत्वाचा सवाल आहे. हा माझ्या मनातील सर्वात महत्वाचा सवाल आहे. आज भारत वर्षातील सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर येत्या 30 दिवसात आता देशांतर्गत बाजारात काय सोयाबीनचा बाजारभाव होणार 5000 पार? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत राहा. व्हिडिओ पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर शेअर करा. यूट्यूबवर व्हिडिओ पाहत असाल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. फेसबुक पेजवर हा व्हिडिओ पाहत असाल तर फेसबुक पेज शेती मित्र उदय लाड याला लाईक आणि फॉलो करा. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल काय, येत्या 30 दिवसात आता देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा बाजारभाव होणार 5000 पार? होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल आहे. मग या प्रश्नाचं उत्तर जाणून घ्यायचं असेल आणि योग्य वेळी योग्य भावावर करायची असेल सोयाबीनची विक्री, तर आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. येत्या 30 दिवसांचा जर विचार केला तर 100% एक गोष्ट या ठिकाणी तुम्हाला खात्रीने सांगू शकतो की येत्या 30 दिवसात आता देशांतर्गत बाजारात 100% सोयाबीनचा बाजारभाव वाढणार आहे आणि या तेजीमध्ये सोयाबीनचा बाजारभाव 5000 पार जाण्याची सुद्धा शक्यता आहे.
कारण ब्राझीलमध्ये बायोडिझेलचा वापर वाढणार आहे. 15 तारखेनंतर देशामध्ये सोयाबीनची विक्री कमी होणार आहे आणि यामुळे निच्चांकी स्तरावरून सोयाबीनच्या बाजारभावाला आधार मिळणार आहे. यामुळे मागणी आणि पुरवठ्यामध्ये तफावत निर्माण होऊन जर येत्या 30 दिवसात देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा बाजारभाव 5000 पार गेला तर आश्चर्य वाटायला नको, असे या ठिकाणी जाणकारांचं स्पष्ट मत आहे. मग विक्रीचा विचार करत असाल तर सोयाबीनचा बाजारभाव 4800च्या भावावर मिळाला की तिथं 25% सोयाबीन विक्री करा. 5000च्या भावावर 50% सोयाबीनची विक्री करा आणि 25% शिल्लक राहिलेला माल येणाऱ्या तेजीसाठी रोखून आपल्या गरजेनुसार जर आपण केली सोयाबीनची विक्री तर आपला होईल या ठिकाणी 100% फायदा. मग भविष्यात देशांतर्गत बाजारात काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठविण्यासाठी शेअर करा. यूट्यूबवर हा व्हिडिओ पाहत असाल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज शेती मित्र उदय लाड याला लाईक आणि फॉलो करा. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.